सोशल मीडियावर दररोज अनेक व्हिडिओ viral होत असतात. यामध्ये वाहन अपघाताचे व्हिडिओ देखील आपल्याला पाहायला मिळतात. अनेक वेळा या अपघातात संपूर्ण कुटुंब मरण पावतात. अशाच एका घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होतोय. आपण म्हणतो की देव तारी त्याला कोण मारी, ही म्हणीची प्रचिती पुन्हा एकदा या व्हिडिओच्या द्वारे दिसून आलेली आहे असं म्हणता येईल. viral होत असलेले व्हिडिओ दिसतंय की एक वृद्ध व्यक्ती घराबाहेर असलेल्या रस्त्याच्या कडेला बसलेला दिसून येतोय. तेवढ्यातच रस्त्यावरून एक कार भरधाव वेगात येत असते. मात्र भरधाव वेगात येणाऱ्या कारनं नियंत्रण बिघडलेलं आहे आणि ती त्या रस्त्याच्या कडेला बसलेल्या वृद्ध व्यक्तीच्या दिशेने जाते. नशीब चांगलं म्हणून वृद्ध व्यक्तीचं लक्ष त्या कारकडे जातं आणि क्षणाचाही विलंब न करता तिथून तो उठून भिंतीपाठी जातो. त्यामुळे त्याचा जीव थोडक्यात वाचलेला आहे. सर्व थरारक घटना घराबाहेरील CCTVमध्ये कैद झाली असून व्हिडिओ नक्की कुठला आहे हे समजू शकलेलं नाहीये. सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवरील हा व्हिडिओ असून तो सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात viral होतोय. एका युजरनं कमेंट बॉक्समध्ये अशी कमेंट केली आहे की नशीब चांगलं म्हणून थोडक्यात बचावले, तर आणखी एका युजरनं अशी कमेंट केली आहे की वृद्धाची वेळ चांगली होती. तसंच व्हिडिओला लाखोंच्या घरात व्ह्यूज मिळालेले आहेत.